नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत घरातील काही सोप्या आणि खास tips. चला तर आता बघूया टिप नंबर 1. कप बशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण करून 10 मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातात. टिप नंबर 2, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये लसूण भरपूर घालावा व तेल घालून छान खमंग भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. टिप नंबर 3, थंडीच्या दिवसात दही नीट तयार होत नाही, अशा वेळेस दह्याचं भांडं पिठाच्या डब्यात ठेवावे, दही छान घट्ट लागते. टिप नंबर 4, नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व 10 मिनिटांनंतर घासून घ्या, भांडे अगदीच स्वच्छ होईल. टिप नंबर 5, काळ्या मसाल्याचं वाटण बनवताना कांदा खोबर थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. टिप नंबर 6, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार असेल. दूध फ्रीजमध्ये ठेवू नये. टिप नंबर 7, दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2 ते 3 पाने त्यात टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जाईल. टिप नंबर 8, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. टिप नंबर 9, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. टिप नंबर 10, छोले, मटर, काळे वाटाणे लवकर शिजवण्यासाठी त्यामध्ये 3 ते 4 थेंब खोबरेल तेल टाका. टिप नंबर 11, घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिकटवून ठेवा. मोरपंख बघून पालींना साप असल्याचा भास होतो व त्या दूर पळतात. टिप नंबर 12, पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरीची चटणी बनवताना त्यात साधं पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा, त्यामुळे चटणी हिरवीगार राहते, काळी पडत नाही. टिप नंबर 13, जर तुमचा प्रेशर कुकर आतून जळाला असेल तर त्यात पाणी भरा व एक लिंबू कापून त्यात घाला व एक शिट्टी काढा, कुकर एकदम स्वच्छ होईल. टिप नंबर 14, दहीवडा बनवताना उडीद डाळीच्या मिश्रणात रवा टाकून चांगले फेटून घ्या, त्यामुळेच वडे मऊ होतील. टिप नंबर 15, भाजी जास्त कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठात थोडेसे कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालावे. टिप नंबर 16, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. टिप नंबर 17, पराठ्यांमध्ये कसुरी मेथी व धना जिरा पावडर घातल्याने ते जास्त चविष्ट होतात. टिप नंबर 18, सिंकमधून घाण वास येत असेल तर दर 15 दिवसांनी डेटॉल व पाणी मिक्स करून सिंकमध्ये टाकावे. तसेच सिंकमध्ये खरकटे केस अडकणार नाही याची काळजी घ्यावी. घर बंद करून गावी जात असाल तर नक्कीच असे करावे, त्यामुळे आल्यावर घरात कुबट वास येत नाही. टीप नंबर 19, गव्हाच्या चपातीऐवजी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाणे आरोग्यासाठी लाभदायक असते. त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही, तसेच वजन नियंत्रणात राहते. टीप नंबर 20, सुके खोबरे जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात ठेवा. खोबरे अजिबात खवट होत नाही. टीप नंबर 21, घरात लहान मुले असतील तर झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करूनच झोपण्यास सांगा, त्यामुळे त्यांचे दात किडण्यापासून वाचतील. टीप नंबर 22, चिंच लवकर भिजवण्यासाठी थंड पाण्यात भिजवण्याऐवजी गरम पाण्यात भिजत घालावी. टीप नंबर 23, दिवसातून एकदा आलं, दालचिनी, तुळस, लवंग घालून केलेला काढा अथवा चहा पिल्यास शरीराची इम्युनिटी सिस्टम चांगली राहते. टीप नंबर 24, तुम्हाला मानसिक व शारीरिक श्रम जास्त होत असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो व पुन्हा काम करण्यास ताकद येते. टीप नंबर 25, ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व विनेगर मिक्स करून साफ करावे. त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातात व वासही येत नाही. टीप नंबर 26, सकाळीच उठल्याबरोबर शिंका येत असतील तर अनुशापोटी गरम पाणी प्यावे. शिंका येत नाहीत व पोटही साफ होते. टीप नंबर 27, पुरण शिजवताना ते पातळ झाले तर त्यात करवंटीचा एक तुकडा टाकून थोडा वेळ शिजू द्यावे. पुरण लगेच घट्ट होते. टीप नंबर 28, रात्री झोपण्यापूर्वी 2 वेलच्या चावून खा व त्यावर कोमट पाणी प्या. त्यामुळे केस गळणे थांबल व शांत झोप येईल. टीप नंबर 29, कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाइस हवे असतील तर वेफर्स बनवण्याच्या किसणीने स्लाइस बनवा, पातळ होतात व लवकर काम होते. टीप नंबर 30, पुस्तकांच्या कपाटात बकुळीचे फुले ठेवावेत. यामुळे झुरळ मुंग्या होत नाहीत, तसेच हलका सुगंध येतो. टीप नंबर 31, पर्सची किंवा बॅगची चेन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा, चेन सहज उघडते. टीप नंबर 32, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कधीही अनिमिया होत नाही. टीप नंबर 33, डोसे अथवा घावण करण्यासाठी नॉनस्टिक तवा नसेल तर साध्या तव्यावर मीठ गरम करून काढून घ्यावे व त्यानंतर नेहमीप्रमाणेच डोसे अथवा घावण बनवावे. तव्यावर अजिबात चिकटत नाहीत. टीप नंबर 34, लिंबू खूप काळ टिकवण्यासाठी ते पेपरमध्ये गुंडाळून मग प्लास्टिक पिशवीत बांधून मग फ्रीजमध्ये ठेवा, खूप काळ टिकतात. टीप नंबर 35, कोणतीही भाजी बनवताना मध्ये मध्ये पाण्याची गरज लागल्यास थंड पाणी घालू नये, गरम पाण्याचा वापर करावा, कारण थंड पाण्याने भाजीचे न्यूट्रिशन कमी होते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला ते. तर भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.